नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिवाळ्यात देखील आजारी पडायचं नसेल तर या काही टिप्स नक्की फॉलो करा. पहिली म्हणजे सकाळी कोमट पाणी प्या. तुम्ही लिंबू मध घालू शकता. दुसरी म्हणजे मिठाच्या कोमट पाण्याने गुळण्या करा, रोज एक वेळा करू शकता. तिसरी म्हणजे आठवड्यातून दोन तीन वेळा वाफ घ्या, यामुळे सर्दी घसा साफ राहतो. चौथी म्हणजे रोज ऊन दहा पंधरा मिनिटे घेत जा. पाचवी म्हणजे पुरेशी झोप घ्या, सात आठ तासाची. सहावी म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी तळपायांना तेल लावत जा. सातवी म्हणजे भाजलेले हरभरे, शेंगदाणे, तिळगुळ खा, यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. आठवी म्हणजे सकाळी कोवळ्या उन्हात चालणे नियमित ठेवा. नववी म्हणजे हात वारंवार साबणाने धुवा. दहावी म्हणजे गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरा. अकरावी म्हणजे ओले कपडे, घाम आलेले कपडे लगेच बदला. बारावी म्हणजे गरम, ताजे आणि घरचे अन्न खात जा. तेरावी म्हणजे लसूण, आले, हळद, काळी मिरी याचा जास्त वापर जेवणात करा. चौदावी म्हणजे हळदीचे दूध दररोज रात्री घ्या. पंधरावी म्हणजे फार थंड पाणी पिणे शक्यतो टाळा. सोळावी म्हणजे बाहेरचे जास्त तेलकट व थंड पदार्थ खाऊ नका. सतरावी म्हणजे आजारी व्यक्तीची रुमाल आणि ग्लास वेगळा ठेवा. अठरावी म्हणजे शिंकताना किंवा खोकताना रुमाल वापरा. एकोणीस म्हणजे तुळशीचे पाने आणि आलं उकळून त्याचा काढा नियमित पेत जा. वीस म्हणजे छाती सर्दी असल्यास कोमट तेलाने छाती आणि तळपाय चोळा. एकवीस म्हणजे दोन थेंब कोमट तीळ तेल आणि गाईचे तूप नाकात सोडा. हे आठवड्यातून दोन तीन वेळा करा. बावीस म्हणजे पाय नेहमी उबदार ठेवा, म्हणजेच मोजे घालत जा. तेवीस म्हणजे हलका व्यायाम, चालणे, सूर्यनमस्कार करा. चोवीस म्हणजे सकाळ संध्याकाळ गरम कपडे घाला. पंचवीस म्हणजे उशिरा जागरण शक्यतो टाळा. सव्वीस म्हणजे झोपण्याआधी मोबाईल कमी वापरा. सत्तावीस म्हणजे एक दोन लसूण पाकळ्या तुपात परतून खा, यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. अठ्ठावीस म्हणजे रात्री पाच बदाम भिजवा आणि ते सकाळी सोलून खा, यामुळे शरीराला उष्णता व ताकद मिळते. एकोणतीस म्हणजे गरम भातावर तूप. जेवताना गरम भातावर एक चमचा तूप घाला, यामुळे पचन सुधारते आणि थंडीचा त्रास कमी होतो. तीस म्हणजे शेंगदाण्या किंवा तीळ लाडू आठवड्यातून दोन तीन वेळा खा, यामुळे शरीराला उष्णता मिळते. एकतीस म्हणजे साजूक तूप आणि गूळ. सकाळी थोडं गूळ आणि तूप एकत्र करून खा, यामुळे घसा कोरडा पडत नाही. बत्तीस म्हणजे ओले केस टाळा. केस ओले ठेवून थंडीत बाहेर जाऊ नका, यामुळे सर्दी, डोकेदुखी टळते. ह्या बत्तीस गोष्टीचं जर तुम्ही पालन केलं तर हिवाळ्यात देखील तुमचं आजारापासून संरक्षण होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.